Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या कडधान्याचं सॅलड बनवणार आहोत. तर बघा किती छान असं बनलेलं आहे ना. जसंच आपण बाहेरचं चाट खातो ना त्याचप्रमाणे हे बनतं आणि सगळ्यांनाही खूप आवडतं. तर चला बघूया हे कसं करतात. तर यासाठी मी इथं मोड आलेले धान्य घेतलेले आहेत. धान्याला मोड कसं आणायचं याचं रेसिपी माझ्या चॅनलमध्ये आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देत आहे आणि वर आय बटनला पण देत आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा या प्रकारे तुम्ही पाहिजे ते कडधान्यांना असं मोड आणू शकता. तर बघा अशा प्रकारे असे खूपच कडधान्यसुद्धा तुम्ही घालू शकता आणि तुम्हाला जे नको असेल ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर चला मी इथं घेतलेला आहे कांदा. कांदाला मी असं बारीक कापून घेतलेला आहे. तर तुम्ही एकदम बारीक असेच तुकडे करून घ्या. इथे मी घेतलेले आहे टमाटो. तर टमॅटो एक किंवा दोन तुम्ही यूज करू शकता तुमच्या आवडीनुसार. इथं मी गाजर घेतलेला आहे, अर्धा गाजर मी असा घेतलेला आहे आणि काकडी घेतलेली आहे. यामध्ये मी घा मी घालून घेतलेलं आहे थोडंसं मीठ. तर तुम्ही बघा तुमच्या आवडीनुसार असे वेगवेगळे भाज्यासुद्धा यामध्ये घालू शकता. तर यामध्ये पहिला घालून घ्यायचा आहे आपल्याला चाट पावडर, आमचूर पावडर किंवा लिंबूसुद्धा चालेल. यामध्ये मीठ घातलेलं आहे, वरून असं कोथिंबीर घातलेलं आहे. तिखटसाठी तुम्ही यामध्ये काळे मिरीचा पण यूज करू शकता किंवा काश्मीरी लाल मिर्च पावडरचा पण यूज करू शकता. तर मी इथं असं थोडंसंच इथं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार असं तिखट घालू शकता किंवा याला स्किपसुद्धा करू शकता किंवा तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. तर बघा सुटलं आहे ना तोंडाला पाणी. तर तुम्हीही असं हे चाट घरातच बनवा आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe. धन्यवाद. वेट लॉससाठी खूपच छान आहे हे. तुम्हीही असं बनवा, खावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you.